स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका गेल्या काही दिवसांपासून प्रचंड प्रमाणावर ट्रोल होत आहे. अरुंधतीच्या आयुष्यात एक धक्कादायक वळण येतं हे प्रेक्षकांना पचनी पडत नसतं, त्यामुळे अनेकांनी मालिकेवर टीका करण्यास सुरुवात केली होती. नुकतेच या मालिकेत आशुतोषचे निधन झाल्याचे दाखवले आहे. त्यामुळे अरुंधतीवर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिला हा धक्का पचवणे अजूनही जड जात असल्याने यातून तिला सावरण्यासाठी देशमुख कुटुंबाने कंबर कसली आहे. यश कांचन आजी एवढंच नाही तर अनिरुद्ध देखील अरुंधतीच्या सोबत. अरुंधती एक नवीन प्रवास दाखवते. त्यात तिचा दुसरा नवरा आशुतोषचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. ती तिच्या पहिल्या सास्यांसोबत राहायला परत येते आणि ती कशी दुःखी आहे हे दाखवते. आशुतोषशी लग्न केल्यानंतर तिला जो आत्मविश्वास आला होता तो पुन्हा एकदा नाहीसा झाला आणि ती दुःखी झाली आहे. वृत्तानुसार प्रोमोमधील कथेत अचानक झालेल्या या बदलामुळे प्रेक्षक खूपच नाराज आहेत. पूर्वी हा शो प्राईम टाईममध्ये प्रसारित केला जायचा, म्हणजे संध्याकाळी सात पूर्णांक तीन शून्य वाजता. पण त्याचा टीआरपी घसरल्यानंतर शोच्या वेळेत बदल करण्यात आला असून तो तो शो आता दोन वाजता दाखवण्यात येत आहे. काही जण बोलत आहे की मालिका बंद झाली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की काय घडलं पाहिजे या मालिकेत? नवीन आला आहात तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नको. तुमची आवडती मालिका कोणती आहे हे नक्की कॉमेंट करा.